नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 7:15 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर संध्याकाळचे 7:15 वाजले. हाय अन्वी. तर अन्वी आली इकडे. तर मित्रांनो, आज स्पेशली मिरच्यांचे भजे करायचे, तर मिरच्या आणले मी. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या मिरच्या आणल्या आहे. तर मिरची भजे बनवायचे याचे. आणि इकडे थोड्या गवारीच्या शेंगा पावशेर आणले आहे. आणि इकडे बघा, तर पालक आणले, तर पालक भजे पण करणार आहे आज. तर पालक भजे आणि हे बघा कोथिंबीर पण आणली आहे. तर कोथिंबीर कांदा भजे करायचे. तर बटाटे भजे पण करायचे होते, पण बटाटे संपले. आणि आज शेपू पण आणली आहे मी. तर शेपू 15 रुपयाला भेटली आणि पालक 15 रुपयाला भेटली, कोथिंबीर 10ला भेटली. थोडं महाग भेटलं आहे 5-10 रुपयाचं. आणि हे गवार 15 रुपये पावशेर असते, पण 20ला भेटली. आणि मिरची 20 रुपये पावशेर भेटली. ही पण 10-15 रुपये पावशेर भेटते, पण आता सध्या महाग मिळतं आहे, तर महाग भेटले मला सध्या. तर आज बनणार आहे स्पेशली आपल्या इथे मिरची भजी. तर चांगले मोठाले मिरच्या आहे, त्याच्यापेक्षा थोडे बारीक होत्या 2-3 ठिकाणी, पण ती तर घ्यायला पाहिजे होत्या. तर ह्या जास्त बिया मला मोठ्या वाटते याच्यामध्ये. इकडे काय भांडे आपटं चालली काय माहिती हो. तर इथं स्वयंपाक करायचा पण जीवावर येऊ राहिला आता. बेसन पीठ आहे ना?
हा, सकाळी एवढं बेसन करून ठेवलंय.
तर शिवम इकडे ट्रॅक्टर मागतोय बघायला, पण ट्रॅक्टर काय लागून नाही राहिलं, कारण डाटा संपलाय, रिचार्ज संपलाय आज. तर रिचार्ज प्लॅन संपलाय, तर त्याच्यामुळं शिवमला काय लागत नाही आता कार्टून त्याच्यात. आणि अन्वी इकडे परत पेरू खाऊन बिस्किटं खायला भिडली. तर मोठा पेरू कापला होता आज, तर दुसरा पेरू बाकी आहे. फक्त याच्यापेक्षा जो मोठा पेरू होता तो कापून खाल्ला आत्ता एवढ्यात.
हे खाऊन घ्या.
का रे शिवम, अंधार झाला? तर शिवमला काय फोन लागत नाही. दे बाळा ठेवून देऊ, पळाला घेऊन पळाला, दे ठेवून.
पप्पा, हे बी ना काय घेऊन आणली?
काय घेऊन आणली?
हात.
इकडून आणला हार्ट.
ती मम्मीला धुवून दिली मला गाणी
खाणीतून
मी नाही गाणं धुवून दिलं, तिकडून घेऊन आले. कुठून धुवून दे म्हणते हे काय.
हा,
माझीच कुठे ठेवली? जिथलं तिथे ठेव.
माझ्याच तिकडंच आहे ना,
नाही आहे ना, या बाळाने घेतली होती मागाशी
तिने कायला घेतली होती.
तिकडून.
अरे शिवम, मोबाईल दे ठेवून इकडं, चार्जिंग संपली.
तेल आहे ना? तर मित्रांनो, तेल पण संपत आलं आहे. नेमके भजे तळायचे आहे आणि तेलाचा डब्बा संपला आहे. तेलाचा डब्बा नवीन घ्यावा लागणार आहे. तर आता देवपूजा होते सध्या. मग नंतरून आपल्याला भजे, मिरच्याचे भजे. तर फायनली देवपूजा होते आता 7:15 वाजता. तर 7 वाजून 18 मिनटं झाले, राईट. तर बाळा म्हणतोय ट्रॅक्टर लावा. तर तिकडे मंदिरात पण पूजा चालू झाली या टायमिंगला.
7:15 चालू.
घंट्याचा आवाज येतोय बाय.
7:15 चालू होते, 7:30ला बंद.
तर आपल्या पाठीमागे मंदिर आहे, शिव मंदिर. तर आता दिसत नाही इथून खिडकीतून. अरे अन्वी, तर अन्वीचं पोट भरलंय वाटतं. बिस्किट खातीस, दिवसभर बिस्किट खाल्ले अन्वीने आज, आहे ना अन्वी? तर दिवसभर बिस्किट खाल्ले आज, भाकर खाल्लीच नाही का आज? हां,
भाकर खाली नाही ना.
भाकर नाही खाल्ली.
जाम कर खाली.
भजे खायचे नाही का तुला आता भजे?
भजी खायचे.
देवपूजा झाली. तर मित्रांनो, भजे तयार करण्यासाठी इथं तयारी सुरू झाली. इथं बेसन पीठ कालवलं आहे आणि इकडे आपली मिरची, पालक आणि कोथिंबीर घेतली, पण कांदा नाही घेतला.
कांदा भजी करायचीच का?
मग कांदा भजी, पालक भजी, मिरची भजी,
काय भजी?
पालक भजी, भजेच भजे, वेगवेगळ्या प्रकारचे भजे.
भजीच भजी. <laughs>
फक्त बटाटे नाही आहे, नाही तर बटाटे भजे केले असते.
राहू द्या ना. त्याच्यात ठेव, धुवायचे ते कापायचे, थांब.
एक दिवस मूग भजे तयार करून बघायचे.
चांगलं नाही होत मग.
चांगले नाही होत, मग दुकानातूनच आणावं लागेल.
चांगले नाही.
बाबा बाबा हाय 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 हाय
तुला येत नाही बनवताना. हाय हाय, हां कर हाय.
हाय हाय.
तर शिवमला हाय करायचं होतं, तर शिवम उठलाय आता. हाय हाय, हां, सी you, हाय. आले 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 आले, हां हां, ट्यू ड्यू ड्यू, हां हां,
T V do do do
आणि माणूस करायला लागले बरं का, आणि अशीच करायची त्याला पण, तिला पाहून.
कसं? हां का, हां, मोबाईल.
आणि
कांदा चिरते आता कांदा भजे करण्यासाठी. तर मित्रांनो, आज वाटले भजे खाऊशी, तर आज थोडा पाऊस
आताच भजे खाल्ले होते एक दिवस.
हां, तर पाऊस पडला होता आज, म्हणलं छानपैकी भजे खावा. तर असे पावसामध्ये हिरवेगार भाजीपाला एकदम छान वाटतं, मस्त हिरवे हिरवेगार. आणि इकडं मिरच्या, ह्या मिरच्या बघितल्या म्हणून तर मला भजे खाऊशी वाटले, मिरची भजे. चिरू का राहिली?
मग तशीच तळायचं, त्याच्यात घुसलं तर पाहिजे ना.
काय घुसलं पाहिजे?
हे बेसन पीठ आतमध्ये.
तसं तशी तळायची ना डायरेक्ट संगील.
हा.
संगील तळायची डायरेक्ट.
मग सगळी नाही शिजते ना, फक्त त्याला छिद्र पाडते.
Hi, hi,
हाय हाय. तर इकडे मिरच्या चिरून घेते.
काप देते त्याला, मिरचीचं घुसलं तर पाहिजे त्याला.
तर आईन ते तर न चिरता तळायचे.
असं. नाही.
तू का म्हणून I I करतोय अजून?
आधी मिरची तळावा, आधी भजी तळावा.
मिरच्या तळून घे, मग भजे कर.
हे देठ कापून टाकू का? का नको?
राहून चल.
hi,
तर मित्रांनो, तेलाचा डब्बा पूर्ण खाली केला आहे.
नको काम करू मग.
तर एवढं तेल बाकी होतं डब्यामध्ये, तर बरंचसं निघलं आहे, 3-1 किलो निघले. तर काही टेन्शन नाही, एवढा महिना तेल आरामात पुरणार आहे. तर आता इथं पालक भजे करण्यासाठी पालक कापून घेते आणि इकडे मिरची, मग सगळंच,
सगळंच राडा ना, एकच भजीचा प्रकार नाही आहे ना. कांदा भजी वरून इथं.
मग कांदा भजी, मिरची भजी, पालक भजी.
बाळाला पॅन्ट घालायची गार
बाळा पॅन्ट घालून घे, नंगा चुंगा कमून राहिला तू.
त्याला इथे घालता.
तर फायनली आपण भजी तयार करण्यासाठी घेतले पीठ वगैरे. झालं का तेल गरम?
पाहते ना.
तर फायनली भजे बनवण्यासाठी आचारी तयार आहे.
मग आचारी नाही मी.
तर आचारीला 20,000 रुपये महिना आहे.
आचारी असते तर इथं नसते. आचारी असते तर अशी नसते. काहीतरी केलं असतं.
काय होतंय बाळ्या?
पहिली गोष्ट स्वयंपाक नाही चांगला जमत मला. आईस्क्रीम.
सोडा बिडा टाकला का त्याच्यात काय?
मग
हा का? त्याला बेसन पीठ नाही डुबवलं जास्त.
डुबवले ना जास्त का आला नाही तर बेसनाचेच लागतील.
तर मिरची भजे, तर बेसन पीठ जास्त बुडवलं नाही आहे आचारीने, बेसन कमी वापरले, फक्त मिरचीच तळली. जास्त बेसन लावायचं आहे बाबा.
हा लावते, पाहू दे ना मला.
तर पहिला भजा तयार होतोय, मिरची भजे.
पाणी इथून येऊ राहिले का?
काय करते अन्वी? कार्टून पाहते. शिवम इकडे बसलाय. तर पहिला भाजा तयार झालाय. तर शिवम इकडे मागू राहिला. शिवमला भूक लागली भजीची.
देठ कापी मला म्हणते नको देठ कापू. दोन तळू द्या आता लगेच.
एक खटी दोन.
हो बाळा. थांब ना बाळ्या, थांब.
शिवमला घाई झाली.
घ्या ना.
तर मित्रांनो, मिरची भजे तळून झाले. आता कांदा भजे, तर कांदा भजे तळू राहिलो आता आपण. आणि इकडे आपल्याला पालक भजी बाकी आहे. तर पालक इथं चिरून ठेवले, पण इकडे बेसन संपत आहे, काय होतं,
थोडं कालावच लागणार होतं.
परत कालवाच लागणार आहे आपल्याला. तर छान असे आता कांदा भजी तयार होते. तर मस्त खमंग वास आणि तोंडाला पाणी सुटलंय माझ्या, असं वाटतं पटकन खाऊन घ्यावा.
आताच भजे बनवले होते मी एक दिवस. आता झाले.
भजे खाण्यात मजाच वेगळी.
<laughs>
पावसाळ्यात भजे खाणे म्हणजे मजाच.
पाऊस चालू लागत आहे बाहेर त्याला. आता बंद आहे पाऊस. त्याला बरं पाऊस चालू झाला मग खावं लागेल.
पाऊस चालू होईल ना थोड्या वेळाने,
<laughs> तर वाट पाहायची, तर पावसाची वाट पाहायची.
त्यावर कुरकुरीत भजे. पावसाळ्यात भजे खाणे म्हणजे मजा. छान पसंत खमंग वास सुटलाय.
मिरचीचा नाही वास येत.
तर कांदा भजे आणि मिरची भजी झाले. आता पालक भजीची बारी आहे. तर मस्त पालक भजी, तर छान अशी पालक भजी बनते आता. तेल खूप जळालंय आता, काळं पडलं फार तेल.
मग आता बरंच मिरच्याने पहिल्यांदाच पडलं काळ.
हा, छान असे पालक भजी. घोसाळे पाहिजे होते, घोसाळेचे भजे झाले असते.
अजून <laughs> अजून सगळ्याचे करा, अजून त्याचे करा, ते शेपूचे, गवारचे.
घोसाळे, बटाटे, अलग अलग तऱ्हेचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे भजे. आज किती प्रकारचे भजे केले? मिरची भजे, कांदा भजी, पालक भजी. तर 3 भजे केले. फक्त 2 भजे करायला आपल्याकडं साहित्य नव्हतं. तर घोसाळे, गिलके नव्हते आणि काय म्हणते त्याला, बटाटे नव्हते. नाही तर अजून 2 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भजे झाले असते.
बाळा धर धर.
तर छान असे तोंडाला पाणी सुटले माझ्या, केव्हाची भूक लागली. मस्त असे भजे झाले. एक टेस्ट घेऊ का?
मस्त.
देवाला ठेवायचं मध्ये पाहून खाय.
तर मित्रांनो, भजे एकदम टेस्टी झाले, छानपैकी असे कुरकुरीत झाले आणि मस्त टेस्ट आहे. तर अजून पालक भजे बनते. पालक भजे बनले की लगेच जेवायला बसायचं, मस्त चपाती संग खायचं छानपैकी.
जरा म्हणजे चपात्या केल्या नाही अजून, चपात्या करायच्या.
तर मित्रांनो, या भजे खायला. तर छान असे भजे केले पावसाळ्याचे. तर मित्रांनो, तिन्ही भजे तयार झाले. तर आपले मिरची भजे, इथे पालक भजे आणि इथे कांदा भजे. तर तिन्ही प्रकारचे भजे झाले. तर अजून तळायचे काम चालू आहे. तर मस्त छान असे झाले.
त्याला पाणी द्या.
पाणी घे तिकडून, इकडून घे पाणी कळशीतून.
दे ग बाळाला पाणी.
मला पण तिखट लागले.
तिकड काय लागू राहिले, मिरची खाऊ राहिले वाटते ते.
तिखट लागलं.
रोटी दे ना.
तर मस्त कुरकुरीत खमंग वास येतोय आणि मस्त चविष्ट भजे तयार झाली. इकडे पालक भजे पण झाले. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर या भजे खायला. तर मित्रांनो, आता भजे वगैरे खातो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you, thank you. भजे.